सत्ताधाऱ्यांनीच आता बिघडवली आहे. खरं तर मला या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं गुन्हेगारी वाढते आहे आणि सत्ताधारी आमदार विशेष करून पोलीस स्टेशनमध्ये कायदाच हातात घेत असतील आणि सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते, तर या राज्यातील जनतेने कुणाकडे बघायचं? खरं म्हणजे त्यावेळेस म्हणत होते कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, आता तीच वेळ आली कुठे खड्ड्यात घातला महाराष्ट्र माझा, अशी परिस्थिती राज्यामध्ये आलेली आहे. आणि यामध्ये कोणी सत्ताधारी असो की विरोधी, अशा पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर पोलिसाच्या कॅबिनमध्ये, पी आयच्या कॅबिनमध्ये गोळीबार करत असेल तर हा सरावलेला गुन्हेगार आणि गुंड आहे. त्यापेक्षाही मोठा हा सराईत म्हणजे क्रिमिनल आहे. याची हिंमत एवढी वाढली सत्तेच्या भरोशावर की एवढी दादागिरी वाढली की यांना परवा एका कोकणातल्या आमदारांनी म्हणाले ना, त्याप्रमाणे पोलीस प्रशासन शासन हमारे पीछे आणि त्यामुळं आम्हाला कोणाच्या बापाची भीती नाही. ही जी भाषा आहे ही भाषा जर अशीच वाढत गेली तर मला वाटतं की महाराष्ट्रातील राजकारण, महाराष्ट्रातील एकूणच वातावरण हे अत्यंत घातक विदारक होईल. आणि याला सरकार म्हणून खरं तर या सगळ्या परिस्थितीची जाणीव ठेवून जे काही मी म्हणालो की या यामध्ये सगळ्या तीनही पक्षामध्ये एक सुप्तवार, कोल्ड वार चाललेला आहे, त्याची प्रचिती आता येत आहे. जशा जशा निवडणुका जवळ येतील तशा तशा या लोकांचे आपसातील मारामाऱ्या, गोळीबार, खून हे सगळं भविष्यात तुम्हाला बघायला मिळेल. भूमाफियाचाच विषय आहे. भूमा सगळीकडे भूमाफिया असेल किंवा आता म्हणजे क्राईम वार ज्याला म्हणतो ते सगळं काय आता सुरू झालेलं आहे. पैसा हा सर्वोच्च ठरला या सरकारमध्ये. धन पैसा कमवणं आडमार्गाने, चुकीच्या मार्गाने, गैरप्रकारातून, भ्रष्टाचारातून जमिनी हडपणं, अनेक उदाहरणं देता येईल. आता हे तर तेही मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात हे होणं आणि मुख्यमंत्र्यांच्या कार्य मुख्यमंत्र्यांचे कार्यकर्ते एका बाजूला आणि आमदार एका बाजूला, तर आपण अंदाज घ्या पुढच्या निवडणुकामध्ये काय होईल याचा अंदाज महाराष्ट्रातील जनतेने घ्यावा. असं हे आमदारांनी गोळीबार करायचा आणि मुख्यमंत्र्यांनी गुंड पोचलेत. गुंड तर मला सगळी बाजूलाच दिसत आहेत. हे काही कमी गुंड आहेत, त्यांचेही गुंडे नाही, यांचेही गुंडे, सगळेच गुंडे पोचलेले आहेत. गुंडे पोचूनच राजकारण महाराष्ट्रात चाललेलं आहे. एकीकडे गुंडे, दुसरीकडे केंद्रीय यंत्रणा. नाही, महिलाच्या संदर्भात यांची विकृती हे नेहमीच दिसून आली.
महिला पैलवानांच्या स त्यांच्या महिला पैलवानांचं ज्या पद्धतीनं शोषण झालं त्यावेळेस त्या खासदाराला पाठिंबा घालणारी हीच वृत्ती आहे. त्यामुळे अशा धेंडाकडून हीच अपेक्षा असणार. हे धेंड असतात, धेंडालाही लाजवणारी ही प्रवृत्ती आहे आणि त्या प्रवृत्ती त्या मुखातून बाहेर पडत आहेत. पण ते इंडिया आघाडीपेक्षा ते असंही म्हणालेत की महाविकास आघाडीमध्ये आम्ही आहोत आणि आम्ही सकारात्मक आहोत. तुम्ही त्यातला निगेटिव्ह काय घेता, पॉझिटिव्ह घ्या. बैठकीत आले, चर्चा झाली, चर्चेची फेरी एक संपली, दुसरी फेरी सुरू होईल. ज्यावेळेस जागा वाटप तर एका झटक्यात काही होत नाही. दोन भावाचं जमिनीचं वाटप असेल तरी त्याला पाच वेळा मोजणी करावी लागते. तर चार पक्ष ज्यावेळेस एकत्र येतात आणि आघाडी करतात त्यावेळेस चर्चेच्या फेऱ्या चालत असतात. नाही नाही, ही चर्चा आहे, हा फायनल नाही, हे शेवट हे काही अंतिम झालेलं नाही. चर्चेमध्ये ही या गोष्टी पुढे आलेल्या आहेत. मी नगरला जाणार होतो, तुम्ही विचारणार म्हणून मुद्दाम सांगतोय, परंतु मला मी मी भुजबळ साहेबांच्या जे काही आंदोलन त्यांनी केलं सुरू केलं किंवा त्यांनी जी सभा आज त्यांची ओबीसीची सभा आहे, विशेष म्हणजे भुजबळ साहेबही त्या ठिकाणी जात आहेत, मी पण जाणार होतो, परंतु मला मतदारसंघातले पूर्वनियोजित कार्यक्रम होते आणि काल मला थोडा रात्रीचा प्रवास स्पॉन्डिलोसिस असल्यामुळे करता आला नाही, त्यामुळे मी आजच्या सभेला जाऊ शकलो नाही, पण पुढच्या सभेला मी नक्की जाणार आहे. ओबीसीच्या लढ्यामध्ये मी पूर्णतः सोबत आहे. कोणीही लढाई लढोत त्या लढाईसोबत मी राहणार आहे आणि माझाही दौरा पूर्वनियोजित मी करणार आहे. ज्या ओबीसींचे शक्तिस्थळं आहेत त्या ठिकाणी मी जाऊन तिथून माझ्या यात्रेची मी पण सुरुवात, आम्ही सगळे एकत्र आहोत. ओबीसीच्या विषयासाठी, ओबीसीच्या लढ्यासाठी, ओबीसी ज्या पद्धतीनं जे परिपत्रक काढलं आहे ते परिपत्रक अत्यंत चुकीचं आहे, मराठा समाजालाही डुबवणार आहे आणि ओबीसीचाही उद्रेक पुढे आणणार आहे. भविष्यात कोण कुठे जावोत आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, पण आमच्या नेत्यांची, राहुलजींची भूमिका स्पष्ट आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये रा या जातनिहाय जनगणना झाली पाहिजेत आणि त्यातून हे जे काही ते म्हणतात की नेहमी हे स्क्रीनिंग ज्यावेळेस होईल त्यावेळेस त्यांचा त्यांचा हिस्सा त्यांना मिळाला पाहिजेत. म्हणून आज ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटचा निर्णय न होता किंवा कॅबिनेटपुढे विषय न नेता हे जे काही परिपत्रक काढलं ते तकलादू आहेच मुळात, त्याच्यातून काही फायदा होणार नाही. परंतु अशा याच्यामुळे सम ओबीसी समाजाचं मात्र नुकसान होणार होताना दिसते आणि त्यामध्ये ओबीसी जर लढ्यासाठी सिद्ध झाला असेल तर नैतिक जबाबदारी माझी ती आहे आणि ती मी पूर्ण पार पाडल्याशिवाय राहणार नाही.